जय जय रामकृष्ण हरी. तर आता संत कान्हूराज महाराजांचा पालखी सोहळा तसेच पालखी सोहळ्याबद्दल त्यांच्या विश्वस्तांची माहिती आपण जाणून घेतली आणि त्याच दिंडी क्रमांक 1 मधील रथाच्या पाठीमागे यांच्या महिला मंडळ आपल्यासोबत उपस्थित आहेत, तर त्यांच्याकडनं आपण मनोगत व्यक्त करून घेणार आहोत.
कृष्ण हरी.
नाव सांगा.
मी लता प्रमोद डेरे, गाव केंदूर. आणि संत श्रेष्ठ कान्हूराज महाराजाची आमच्या वडिलांपासून परंपरा चालू आहे. आमची तिसरी पिढी आहे.
तिसरी पिढी तुमच्या माहेराकडची म्हणायची.
तिसरी पिढी माहेरकडची. आणि आमची आई कान्हूराज महाराजाच्या पुण्यतिथीच्या तिथी त्यांना मरण आलं.
बरं ना.
आणि आमचे भाऊ आहे ना 25-40 वर्ष झालेत कान्हूराजावरती. जोपर्यंत मंदिर नव्हतं तोपर्यंत झोपडी बांधून राहिली. काय हा आत्ता सुद्धा तिथेच
कान्हूराज महाराजांच्या जवळ म्हणजे ते समाधी मंदिर म्हणताय का तुम्ही?
समाधी नदी, हा नदी शेती तिथं कंटोने मोठा भाऊ आहे.
नदीच्या तिथलं. अच्छा, ते बाबा कंटिन्यू असतात ते तुमचे कोणी? अच्छा अच्छा अच्छा.
हा मोठा भाऊ आहे आमचा.
बरं, कधी ते समाधी मंदिर घ्यायच्या शूटच्या वेळेस तुमच्या भावांची पण मुलाखत घेऊ आपण.
हा हा.
बरं, आणखीन काय वारीचा कसा अनुभव आहे?
वारीचा असा अनुभव आहे की आमची आजी माळकरी होती, आमची आई माळकरी होती, हाडाची माळकरी, आणि आमची तिसरी पिढी.
बरं.
आम्ही आणि आमची पोरगी आहे ना, म्हणजे सगळ्या मुलींच्या गळ्यात माळा आहेत. माझी पोरगी संगीत विशारद झालेली आहे सोळंके सरांकडे. आणि
आणि आता याच्यात चालताना आनंद कसा घेता?
आनंद म्हणजे ते सांगण्यासारखंच नाही.
सांगण्यासारखं आता उड्या मारता, फुगड्या खेळता असं सांगायचं.
संपूर्ण आमचा भजनी मंडळ आहे, आम्ही 22 महिला आहेत आणि खूप आनंद घेतो.
अच्छा.
आम्हाला जर वारीतून घरी झालं ना तर रडायला येतं.
करमत नाही. अच्छा.
हा,
आणि वारीचे वेध किती दिवसापासून लागतात?
मी 15 दिवस असतं की आता वारी आली, हे उरकलं पाहिजे, ते उरकलं पाहिजे.
बरोबर आहे, करा हे.
हा, म्हणजे ते फक्त पुढलं स्वप्न लगेच दिसतं की आपल्याला वारीला जायचंय, उद्या जायचंय, पण आजच मन उदास व्हायला लागले की आता आपल्याला घरी जायचंय.
अच्छा अच्छा. आता किती वर्ष करायची वारी?
आहे तोपर्यंत देवाला फक्त एवढंच मागणं आहे की जोपर्यंत तुझी वारी करता येईल ना तोपर्यंत करू दे, अशीच इच्छा आहे आमची.
बरोबर, धन्यवाद. रामकृष्ण.
आमचा मुलगा पण आलेला आहे आज.
अच्छा, या पालखी सोहळ्यात.
हा.
बरं बरं, ठीक आहे. रामकृष्ण. बरं, तुम्हाला दे नाव.
नंदा शांताराम साकोरे, रामकृष्ण हरी. मी ह्या दिंडीत 2 वर्षापासून येते.
बरं, आणि गाव कुठलं आहे तुमचं?
केंदूर.
केंदूरचेच आहे तुम्ही.
साकोरे.
2 वर्षापासून म्हणजे मागच्या वर्षी सुरुवात झाली, हे दुसरं वर्ष.
नाही, त्याच्या मागच्या वर्षी आले. गेल्या वर्षी मला कोरोना झाल्यामुळे मी नाही आले.
एक वर्ष गॅप झाला मध्ये. आणि मग रुखरुख लागली काय?
हो, लागली ना भरपूर. मी 2 वर्ष तुकाराम महाराजांच्या दिंडी केली.
एक वर्ष तिकडचा पण सोहळा पाहिला तुम्ही. तो मोठा सोहळा आहे हा, त्या मानाने थोडा छोटा आहे. कसा अनुभव आहे एकदम?
छान आहे इकडं, काय म्हणजे एवढे काही त्रास होत नाही ह्या दिंडीमध्ये. एकदम मस्त मजेत, कमी वेळात, कमी ठिकाणी.
दिंडीसोबत चालता, मागं पुढं चालता?
नाही नाही, दिंडीसोबत पालखीच्या मागच.
अच्छा. आणि रस्त्याने काय भजन म्हणायचं का लोकांच्या मागं म्हणायचं?
नाही मला अजून त्याच्यातलं काही एवढं.
मग मागं तरी म्हणत असताना कमीत कमी.
हा, मागं म्हणतो.
काय सोय कशी आहे दिंडीची वगैरे?
एकदम छान आहे, मस्त.
मग आता मागच्या वर्षी गॅप झाला, पुढच्या वर्षी घ्यायचं आहे का येणार?
येणार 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 येणार.
भगवंतानी काही अडचण नाही आणली तर येणार.
नाही नाही, येणार येणार.
आणि किती वर्ष करायचे असं काय ठरलं?
असं काय नाही, जोपर्यंत हाय इच्छा तोपर्यंत करायची.
बरं बरं, धन्यवाद. बोला.
नमस्कार, रामकृष्ण हरी. मी अंकिता संजय चौधरी. माझं केंदूर हे माहेर आहे आणि सासर पाबळ आहे.
बरं.
मी केंदूरच्याच दिंडीतून येते आमच्या कान्हूराज महाराजांच्या.
कान्हूराज महाराज.
अनुभव सांगायचा झाला तर असे खूप अनुभव आहेत की मी आत्ताच 3 वर्ष झाले यायला सुरुवात केली आहे. म्हणजे असं म्हणजे की एक पहिला पाऊस पडला ना की असं करमत नाही की आता वाटतं की हां आता आपल्याला वारीला जायचं आहे, आता हे 15 दिवस म्हणजे अक्षरशः असं वाटतं की जो संपूच नाही. म्हणजे मला एक छोटा मुलगा आहे, आता 5वीला आहे तो, पण त्याला सुद्धा फोन करायचं विसरून जाते.
<laughs> एवढी आठवण येत नाही.
इतकं म्हणजे ह्याच्यामध्ये आल्यावरती की सगळं काही विसरून जायला होतं. मी सगळ्यांना एवढंच सांगेल की एकदा तरी तुम्ही वारी करा.
मी स्वतः लोकांना हसायचे आधी, म्हणजे लहान असताना मी म्हणायचे हे उन्हातान्हात का एवढं चालतात, एवढा पाऊस हे का जातात.
खरी गोष्ट.
पण जेव्हा मी पहिल्यांदा स्वतः गेले तेव्हा मी म्हटलं की नाही, हे चुकीचं आहे.
तेव्हा चुकीचं होतं.
हा अनुभव हे खूपच सुंदर आहे. मी सगळ्यांना एवढंच सांगेन की एकदा तरी आयुष्यात वारी करा.
बरोबर.
मी तर आता ठरवलंच आहे की मरेपर्यंत तर वारी सोडणार नाही आहे. पण मी माझ्यासोबत माझ्या आईवडिलांना पण घेऊन आले आहे.
ते पण आहेत का? कोण आहेत?
हां, ते पण आहेत.
तुम्ही या ना तुम्ही.
ह्या माझ्या आई आहेत.
अच्छा अच्छा
त्यांचं पहिलंच वर्ष आहे.
अच्छा, म्हणजे तुमचं तिसरं आणि त्यांचं पहिलं, मग तुमच्या सांगण्यावरून थोडक्यात ते आले.
वडील पण आहेत. हां हां, त्यांचं पहिलं. हां, त्यांना म्हणजे की माझी इच्छा होती की त्यांनी पण एकदा तरी, आणि त्यांनी ते गेल्या वर्षी बघितलं एक दिवस येऊन, मग त्यांना असं वाटलं की नाही आपण पण आलं पाहिजे.
मग ते कुठून जॉईन झाले आता?
ते पुण्यापासूनच आहेत. ते ॲक्च्युली रायगड जिल्ह्यात राहायला असतात. त्यांचं गाव म्हणजे आमचं केंदूर आहे. त्यामुळे त्यांना म्हटलं नाही तुम्ही चला, एकदा तुम्ही येऊन बघा. वडील सर्व्हिसला आहेत, त्यांना सुट्ट्या नसतात, पण 15 दिवस महाराजांच्याच मनात होतं की त्यांनी यावं आणि त्यांना 15 दिवस सुट्ट्या मिळाल्या. खूप म्हणजे छान वाटतंय. आणि ह्या पालखीमध्ये खूप छान सुविधा आहेत, म्हणजे कोणतीच अडचण अशी येत नाही राहण्याची, कोणत्याही गोष्टी सगळ्या एकदम छान आहेत.
बरोबर.
मस्त वाटतं. सगळ्यांनी वारी करावी असं एवढंच म्हणेन मी.
बरं, पहिलंच वर्ष आहे, काय काय अनुभव आहे?
खूप छान वाटलं, एकदम छान.
एकदम.
हां,
आणि केंदूर पासून आले का पुढं पुण्यात?
पुण्यापासनं, पुण्यापासनं, हां, पुण्यापासनं,
पुण्यात पालखी आली त्यावेळेस. मग आता पुढच्या वर्षी कुठून जॉईन होणार? केंदूर पासून.
पुण्यापासनं. बघू आता काय कसा योग येतोय तो.
पण वारी आवडली का?
महाराज आवडले, आवडले.
100% येणार.
गेल्या वर्षी आम्ही गाडीतनं पाहिली वारी, तर खूप छान वाटलं, म्हणजे खूप छान वाटलं.
हा,
म्हणून म्हटलं ह्या वर्षी पायी वारी करायचीच आपण. आणि या वारीत असं आहे, छोटा मोठा सगळे एकच असतात, कोणी हे नाही, त्यामुळं वारी करायचीच ठरवलं, म्हणून ह्या वर्षी वारी केली.
ते तर आहे. बरोबर, धन्यवाद. रामकृष्ण हरी.